सन्मान्य शशांक भावसकर यांनी चिपळूण दौरा केला आणि दौऱ्यामध्ये चिपळूण नगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवारांची चाचपणी केली त्यांच्यानं भे झाल्यानंतर मी अध्यक्षांनी त्यांच्याकडून रिपोर्ट मागितला त्यावेळेला रिपोर्ट हा काँग्रेसच्या बाजून पॉझिटिव्ह होता म्हणून सपकाळ साहेबांनी मला चिपूणचा नगराध्यक्षपद काँग्रेसला मिळालं मिळणार आणि तुम्ही तिकीट आग्रानी मागाव येऊ आणि आघाडीमध्ये काँग्रेसला नगराध्यक्षपद मिळालं मिळायला पाहिजे आणि शाह हेच आमचे उमेदवार असा असे त्यांनी मला आश्वासन दिले त्याच्यानंतर आम्ही चिपणमध्ये येऊन महाविकास आघाड आगार, आघाडी व्हावी यासाठी मला प्रयत्न करत होतो पण प्रयत्न करण्याच्या आधीच तिथले माजी आमदार रणिबाई कदम यांनी महाविकास आघाडीचा उमेदवार मीच अशी घोषणा केली त्या कारणामुळे आम्ही शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी एकत्रित बैठक झाली नाही पण शिवसेना आणि काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी अशा चर्चा बैठका झाल्या गेली शहरामध्ये चाळीस वर्ष त्यातील तीस बत्तीस वर्षे सत्ता ही राष्ट्रवादी आणि रमेशभाई कामांच्या हातात होती आज जी काही शहरात परिस्थिती आहे जी खड्डे आहेत गटार आहेत मच्छर मटन मंच्च मार्केट आहे मच्छी मार्केट आहे अनेक विकासात्मक कामं आहेत ही कामं सगळी अर्धवट पडलेली आहेत आणि ही सर्व रमेश कदम गटाकडे सत्ता असतानाच झालेली आहे या शहराचं एक प्रकारे वाटोळ लावण्यात आलेलं आहे संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात रत्नागिरी शहरात गेल्यानंतर ज्या पद्धतीने विकास तिथे केलेला आहे त्या पद्धतीने चिपळूणचा विकास झालेला नाही त्यामुळे आम्ही सन्माननीय भास्कर शेट जाधव वाघरचे आमदार यांच्याबरोबर ही चर्चा करताना आम्ही सांगितलं की गेले तीस वर्ष ज्या माणसाशी आपण संघर्ष केला ज्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबर भेटले त्यांच्याबरोबर शिवसेनेचे कार्यकर्तेही रमेशबाई कदमबरोबर आघाडी करण्यात तयार नाही आणि काँग्रेसची प्रत्येक वेळेला गळचेपी केलेली आहे आणि काँग्रेसची फसवणूक केलेली आहे त्यामुळे आम्हीही रमेशबाई कदमबरोबर आघाडी करणार चर्चा चालू होत्या त्यामधून आम काँग्रेसनं आम्ही आम्ही किती सीट मागाव्या म्हणून आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्हाला बारा सीट द्यावा आणि शिवसेनेने सोळा सीट द्या मुळातच नंतर आमची चर्चा विनायकराव साहेब भास्कर शेट जाधव यांच्याशी हो, पॉझिटिव्ही चालत होती आणि त्या पद्धतीने चर्चा होती <laughs> आम्ही उमेदवार शोधत होतो गेले अडीच वर्ष मी शहरामध्ये ज्या पद्धतीने काम करत आहे जनतेमध्ये मी फिरल्यानंतर गेले एक दोन महिन्यात जो प्रतिसाद मिळत आहे त्या प्रतिसाद जीवावर आज मला खात्री आहे की चिपळूण नगरपालिकेचा नगराध्यक्ष जनता आपल्याला संधी द्यावी देण्यास इच्छुक दे दे आहे म्हणून मी पक्षाकडेही ठाम भूमिका केली आणि आमच्या आघाडी मित्रांकडे केली मुळातच विनायक राऊत साहेब हुसेनबाई दरवाई साहेब यांनी ही हो के चर्चा के केली की चिपळूणचं नगराध्यक्ष पदावर काय तोडगा करायला इथपर्यंत चर्चा झाली असताना पंधरा दिनांक पंधरा तारखेला मी पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून ए बी पॉम लावून उमेदवारी अर्ज भरला त्या दिवशी रमेशबाई कदमानेही भरला आणि आमचे शिवसेनेचे दे राजू देवळेकर यांनीही भरला तर आम्ही तडजोड करणार कोणीतरी माघार जाणार महाविकास आघा आघाडी व्हावी सर्व जनमतात एक रोष आहे की गेले जे सात आठ वर्ष नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने कारभार झाला त्या कारभारावर जनतेचा रोष होता म्हणून आम्ही आगा शिवसेना आणि काँग्रेस आघाडी व्हावी यासाठी मी प्रयत्न करत होतो शिवसेनेबरोबर आमची बोलणी आजही आद, चालूच आहे आणि आम्ही त्या पद्धतीनं काम करत आहोत शिवसेनेनं आम्हाला बाराशे जागा सोडलेल्या आहेत आणि त्यांनी सोळा जागा अशी आमची प्रारूप चर्चा झाली आणि आघाडीही शिवसेना काँग्रेस आघाडीही जाहीर होणार परंतु सतरा तारखेला सोळा तारखेला मान्य साहेबांनी मला सांगितलं की तुझ्या फॉर्ममध्ये त्रुटी आहे तेव्हा तुझा फॉर्म बाद होऊ शकतो तू आणखी ऑफलाईन वगैरे फॉर्म भरून ठेव मी सतरा सोळा तारखेला रात्रभर या ईश्वराच्या कृपेने की मला काय सुचलं म्हणून मी अपक्ष भरून ठेवा मुळातच मान्य प्रदेशचे सचिव रमेश किर रमेश कदम आमच्या जिल्ह्याचे समन्वयक सुरेश कातकर आणि जिल्हाध्यक्ष सोनलक्ष्मी घाट या सर्वांनी माझा गेले वीस वर्ष मी पक्षात प्रामाणिकपणे काम करत आहे दहा वर्ष शहर शहराध्यक्षपद होतो दोन वर्ष मी तालुकाध्यक्षपद दिसवतो या सर्वांनी माझा विश्वासघात केलेला आहे त्यामुळे मी काल अध्यक्षांच्या गोष्ट कानावर आणली की सतरा तारखेला यांनी सुधीर शिंदे जे शिंदे गटाचे आहेत त्यांना ए बी फॉर्म दिला आणि त्या एबी फॉर्म मध्ये पर्याय लियाक सत्तारशा हे लिहून ठेवतो आणि जो एबी फॉर्म सुधीर शिंदेना दिला याची कल्पना मला दिली नाही शेवटपर्यंत हे मोठं षडयंत्र आहे आणि ह्या सर्वांनी हा घातपात केलेला आहे की शहरामध्ये आज काँग्रेस वाढत आहे काँग्रेसला रोखण्यासाठी लियाकशाला रोखण्यासाठी एका समाजातील व्यक्ती पुढे जाते प्रगती करते उद्या शहराचा नगराध्यक्ष बनू शकतो म्हणून हा सर्व इथल्या प्रस्तापिकांनी आखलेला डाव होता आज ह्याचा द... हा जो डाव आहे हा मला आज प्रदेश मॅडम यांना सर्वलक्ष्मी सांगितलं की जी काय तुम्ही चूक आहे सुधीर शिंदे यांना आज दुपारी तीन वाजेपर्यंत माघार गेला सांगा सुधीर शिंदे यांनी माघार न घेतल्यामुळे मी अपक्ष उमेदवार ठरतो मुळात सुधीर शिंदे पक्षात नव्हते काँग्रेस सोडून शिंदे गटात गेले होते त्यांना एबी फॉर्म देणं हे अध्यक्षाची मोठी चूक होती हे मी त्यांच्या लक्षात आणल्यानंतर त्यांनी त्यांना फोन करून ताबडतोब सांगतं तुम्ही चूक केली आहे त्यांना माघार घ्यायला सांगा आज एवढी वर्ष पक्षाचं मी प्रामाणिकपणे काम करत आहे आणि पक्षाने माझ्यावर कोणताही अन्याय केला नाही राज्याचे अध्यक्ष माझ्याबरोबर होते दलवाई साहेब होते विनायकजी राऊत साहेब होते शिवसेनेचे मोठे मोठे नेते मला पाठिंबा देत होते की शहरामध्ये आपण शिवसेना काँग्रेस आघाडी करून आपण निवडणूक लढवा परंतु सुधीर शिंदे यांना एबी फॉर्म दिल्यामुळे या सगळ्या घडामोडींना उलट्या सुलट्या घडामोडी घडलेल्या आहेत शहरामध्ये आमची आजही चर्चा चालू आहे आणि हे चालू आहे की आम्ही बारा सोळा जागांवरती आम्हाला बारा आणि शिवसेनेला जे विनायकराव साहेब आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाशी यांचं आमचं संगमत झालेलं आहे ती या चित्र परंतु नगराध्यक्ष जर पदात सुटायच्या आधी सुधीर शिंदे यांना एबी फॉर्म दिल्यामुळे आणि सुधीर शिंदेने माघार न गेल्यामुळे हा तिला आता आठवण पडलेला आहे जर आता शहराच्या विकासाच्या दृष्टीने असेल की भविष्यात राजकारणाच्या दृष्टीने असेल या जनतेमधून सर्वसामान्य जनतेला असं वाटत आहे की चिपळूण शहराला नवीन चेहरा दिला पाहिजे किती वर्ष आपण त्यांना त्यांना संधी देऊन शहराची वाट लावणार कोणता असा प्रकल्प केलेला आहे रमेशबाई कादमांच्या घरासमोर रस्त्यावरील खड्डे त्याला पुजवता येत नाही स्वतःची बांधलेली इमारत ती आज दहा वर्ष पूर्ण करत नाही करू, करू शकत नाही तर शहराचा काय विकास करणार त्यांची उमेदवारी आम्ही महाविकास आघाडी म्हणून जाहीर केलेली नाही शिवसेना आता वेगळी लढत आहे त्यांचा तो उमेदवार राजीव शेठ देवळेकर आहेत काँग्रेसचा नगराध्यक्ष जरी माझ्याशी जे घातपात दे झालेला आहे तरी काँग्रेसचा खरा नगराध्यक्ष आणि खरा चेहरा हा मीच आहे आणि मी अपक्ष म्हणून मैदानात उतरणार आहे मी माझी माझा राजीनामा मेल करून प्रदेश अध्यक्षांना पाठवलेला आहे एक प्रकारे हा अन्याय आहे मुस्लिम समाजाची मतं पाहिजे प्रत्येक ठिकाणी दोन दोन तीन तीन उमेदवार उभे केलेत एकमेकांना पाळायला पण मुस्लिम समाजाचा यांना नगराध्यक्ष नको म्हणून हे रचलेलं षडयंत्र आहे वरिष्ठांशी माझी चर्चा चालू आहे त्यांनी सांगितलं आहे की सुधीर शिंदे हे पक्षाची आधी तू जरी काही त्रुटी मिळेल ते जरी नगराध्यक्ष असतील तरी लियाकत शाह हे आमचा मूळ काँग्रेसचा आणि आमच्या प्रदेशचा लियाकत शाह यांना पाठिंबा राहील पत्रक आवाहन करणार आहेत का आज माझ्याशी दरवाई साहेबांबरोबर चर्चा झाली तेव्हा प्रदेश मी बोलून चर्चा करतो आणि ते नक्की माझ्यासाठी आव्हान करतील एवढे वरिष्ठांचे निर्णय घेतील प्रदेश अध्यक्ष आणि तेच काय जो निर्णय घेतील प्रचारादरम्यान जे आहेत ते काँग्रेसचे नगरसेवकांसाठी घडलेला आहे हे उमेदवार तुमच्या सोबत असणार आहेत की सर्व नगरसेवकांनी पाठिंबा दिलेला आहे दोन सोडून सर्व नगरसेवक आता इथे होते त्यांनी आहे सर्व निवडून आणण्याची जबाबदारी आणि ते माझ्याबरोबर शेवटी सर्वात महत्वाचा प्रश्न जो तुमचा अर्ज बाद झालेला आहे तो सर्वांना असा प्रश्न पडला की हा बाग कशामुळे झाला आणि दुसरी गोष्ट जे काँग्रेसचे उमेदवार म्हणून सुधीर शिंदे समोर आलेले आहेत त्याला अंतर्गत काँग्रेसमधला काही पाठिंबा आहे का। शंभर टक्के मी नावाचंही सांगितलं रमेश की सुरेश कातकर आमच्या जिल्हाध्यक्ष पण यामध्ये म्हणजे चुकीत आहे या सर्वांनी हे षडयंत्र रचलेलं आहे प्रत्येक वेळेला चिपूणाच्या बाबतीत असच घडत आहे काँग्रेस वाढू नये याची काळजी घेतली जात आहे तुमचा अर्ध होण्याचा कारण माझा अर्धपासून होण्याचं कारण टेक्निकल प्रिंटिंग मिस्ट्री तिथे आकडे आलेले होते दाम्पत्यांची संख्या आली नव्हती हे प्रांताने मला सांगितलं त्याच्यानंतर मी दुसरा फॉर्म भरतो त्यांना सांगून आलो होतो मी असं म्हणणे होते की ते मागे अर्ज मागे येणार होते पण त्यांची कुंभाटी घाटामध्ये दोन गाड्या अडकल्या होत्या ते कुठे अडकले गेले होते त्यांचं असं म्हणणे येते मुळातच सुधीर शिंदे हे ज्या दिवशी छाननी झाली त्या दिवशी सोनलक्ष्मी घाट मॅडम मी प्रत्यक्ष इथं होतो ते चोवीस तास चिपून शहरात होते जर त्याच वेळेला सोनलक्ष्मी घाट मॅडमनी सुधीर शेट्टी मला तिथं सांगितलं मी माघार येणार आहे जर तिथं नेऊन आपण सही केली असेल तर हा विषय दोन मिनिटात संपला असता पण ह्या विषयात त्याही सामील आहेत म्हणून हे प्रकरण तीन दिवस डावल आणि जाणून पाठवण्यात आलं असं नेमकं आपण कसं होऊ शकतो काय नेमका पुरावा जी चूक जिल्हाध्यक्ष केली होती त्यांनी जर तो चोवीस तास इथं होता तर त्यांची सही घेऊन ते विषय मोठा करायचा होता त्यांना मोगळ कसं सोडलं ही जबाबदारी त्यांची आहे जर पक्षाने एकाला एबी फॉर्म दिला तर दुसऱ्याला कोणाला एबी फॉर्म देता कामा नाही तरी सुद्धा तुम्ही मूळ एखाद्या काँग्रेसीला एबी फॉर्म दिला असता तो बरोबर होत तुम्ही काय रात्री प्रवेश केलेला माणसाला सदस्य ही केलं नाही काँग्रेसचं आणि तुम्ही पक्षाचा फॉर्म दिला म्हणजे हे मोठं षडयंत्रच होत एक नंबर दोन नंबर दिला असं चांगलं असतं नंतर जिल्हाध्यक्षांनी पत्र दिलं असतं की मी अपेक्षा अधिकृत किंवा सुधीर शिंदे ते झालाच पण पर्याय पर हा शब्द टाकल्यामुळे इथं सुधीर शिंद्याची सही ही गरजेची होती तुम्ही ज्या वेळेला फॉर्म भरला त्यावेळेला बी फॉर्म मिळून देखील तुम्ही अपक्षाचा फॉर्म भरला याचा राग असेल का त्यांच्या मनात नाही नाही अपक्षाचा फॉर्म मी सतरा तारखेला भरलेला शेवटचे आहे दुपारी पहिले काँग्रेस पक्षाचा भरला थोडासा मला संशयाचं वातावरण वाटलं म्हणून मी म्हटलं कदाचित हा उदयी पाहिला तरी अपक्ष म्हणून आपण मैदानात राहू कारण सर्व चिपळूणच्या नेत्यांची एकच गोष्टी आहे कि लियाकच्या मैदानात नको गेले तर सगळ्यांचे डाव आणि हेतू साध्य होत आहे हा त्यांचा डाव होता आणि है। त्या पद्धतीने त्यांनी पूर्ण नियोजन करून सर्व प्लॅन केलेला आहे आम्हाला बारा नगरसेवक आहेत सुधीर शिंदे आणि सुधीर मेसेज आमच्या बरोबर नाही बाकी दहाच्या दहा नगरसेवक आणि एक अकरा तेरा नगरसेवक आहेत त्यांनी अकरा नगरसेवक आता येऊन पाठिंबा देऊन गेलेले आहेत पहिला फॉर्म भरला तेव्हा नेत्या माझ्या बरोबर ने होत्या दलवाई साहेब माझ्या बरोबर होते पक्षाचे नेते माझ्या बरोबर होते सर्व हो पत्रकारांनी बघितलं की मी कोण नगरसेवा इम्तियाज कडू अजित शंकरराव शिंदे मिरबा अजुल् नाकुदा संदीप नारायण आग्रे किशोर विठोबा त्रिशा मदन घाडगे वीणा अरविंद गावल सफा दिलबर गोटे स्वाती राजेश दांडेकर निर्मला मारुती जाधव जय नयन तुकाराम बोजने अशा अकराच आहे आणि ते पाटील आता कशा प्रकारे तुम्ही उमेदवारावर घेऊन प्रचार करणार काय सांगणार मागे खरं म्हणजे चिपळूण शहरामध्ये ओळखली अक्ष आणि काँग्रेस ही पक्की आहे जिल्हा अध्यक्ष कोण वरचे नेते कोण हे सर्वसामान्य चिपळूणच्या जनतेला त्यांनी केली नेहमी पक्षाची आणि झगडणारा माणूस म्हणून माझी लोकांपर्यंत माहिती आहे त्यामुळे हे सर्व नगरसेवक जे निवडून येणार आहेत त्यांच्या समोर शेर तरी तर पाहिजे हे जे काय पक्षाचे षडयंत्र काही लोकांनी म्हणून जे षडयंत्र केलं तर पक्ष यावरती लवकरच मुंबईतून प्रदेशवरून अशी त्यांना सांगितलं की काढाखी या कक्षा हे जरी अपक्षातले तरी जे आमच्या पक्षातील उमेदवार आहेत असं पत्र काढवा अशी मी विनंती केलेली आठ नगरसेवक निवडून येते आणि नगराध्यक्षपदी निवडून आणणार कारण छिपोची निवडणूक नुण ही फार इंटरेस्टिंग होणार आहे याचा निकाल दोन तारखेला संध्याकाळी लागेल मला किती पडती नाही मी वाचकांना चुकीच आहे पण फार कमी मदत त्याला पडते कारण हे शहर आहे आणि आता व्हॉट्सअप फेसबुक इंस्टाग्राम या माध्यमातून आपलं जरी चिन्ह नवीन असलं तरी आपण लोकांपर्यंत पोहोचवू कारण हे नगरसेवक माझ्याबरोबर आहे आणि आज शेकडो कार्यकर्तेही आहेत आणि चिपणची सर्वसामान्य जनता हातगाडीवाले फेरीवाले याची इच्छा आहे की नगराध्यक्ष असा असा हवा की आम्ही तर तिथे यावा कोणाच्या बांगड्यावर जायला नको कोणाच्या शेड भेटत नाही असं व्हायला नको नगराध्यक्ष हा सर्वसामान्य जनतेतला हवा जनतेचा प्रश्न चालणारा हवा आणि शहराचा विकास करणार हवा आणि वेळेला दा धावून येणारा पडावा यासाठी सर्वसामान्य जनतेने मला खूप पाठिंबा दिलेला आहे आणि मी ही लढाई लढतोय मी माझे सर्व कार्यकर्ते माझे नगरसेवक आणि शिकवणातील सर्वसामान्य जनतेची लढाई म्हणून उमेदवार मी उभा आहे आणि चिपळूणच्या शहराच्या समस्या चांगल्या पद्धतीने चिपळूणमध्ये काहीतरी वेगळं चांगलं करावं ही माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे मी गेले जे शहरात काम करतोय किंवा प्रभागात काम करतोय त्या भागातील लोकांना माझा चांगला अनुभव आहे आणि शहराच्या विकास आता बाजारपेठच्या पुलाचा विषय भास्कर शेटनी निधी दिला होता ते निधी बांधकाम विभागाला वर्ग केला होता पण मी होमकर्ष मॅडम कबीर कात्री इथले नगरसेवक मिलून कापडे घेऊन आमच्याकडे भांडून निधी परत पाठवू नका आपल्याकडे साडेतीन करोड आहे नगरपालिका फंडातून पैसे काढून पूल आले पण पुलाचा प्रश्न सुटला पाहिजे ज्यांनी गेले तीस वर्ष सत्ता बोलून ह्यांच्यामुळेच शहरात वाटत झालेलं आहे शहराची इमारत कोसळत आलेली आहे तेच चांगत आहे अरे ही सर्व काम कोणी केली कोणाच्या राज्यात केली हे चिपळूणच्या नेत्याला कळत नाही का